नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv Newsवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. आपण आज महानगरपालिकेतील रोडपाली या गावामध्ये आलेलो आहोत आणि या गावामध्ये आज पावसाळा सुरू झालेला आहे आणि असं असताना देखील प्रचंड पाणी टंचाईला सामोरं जावं लागत आहे. खरं म्हणजे रोडपाली गाव या गावामध्ये अनेक लोकप्रतिनिधी असतील, या ठिकाणी पुढारी असतील, या सगळ्यांचा हा गाव आहे. म्हणजे अगदी जिल्ह्याचं राजकारण देखील आहे ना ह्या रोडपाली गावामधून चालतं असं बोलायला हरकत नाही. परंतु असं असताना पाणी टंचाई तर आहेच, परंतु इतर अनेक समस्यांना देखील आम्हाला सामोरं जावं लागतं. असा या ठिकाणचा ॲक्टिव्हिस्ट म्हणूया आपण किंवा पर्यावरणप्रेमी म्हणून ज्याची ओळख आहे योगेश पगडे याचा या ठिकाणी आरोप आहे. योगेशजी, काय वस्तुस्थिती आहे?
नमस्कार, आपल्या Prabhat Parv या माध्यमाच्या माध्यमातून मी येथील आयुक्त पनवेल महानगरपालिका आणि प्रशासनाला या पाणी टंचाई आणि इतर समस्याविषयी मागील आठवड्याभरापासून सांगत आहे आणि रीतसर तक्रारी केलेल्या आहेत, विनंती अर्ज केलेले आहेत. असं असताना सुद्धा एक नवीनच प्रकार मला इथे दिसून आला. मुळात माझं गाव मागे आहे, माझं घर मागे आहे. घरापासनं ज्या कासाडी नदीसाठी मी संघर्ष करतोय, कासाडी नदीसाठी जे काम करतोय, कासाडी नदी स्वच्छ सुंदर आणि ते सौंद संवर्धन झालं पाहिजे म्हणून जो प्रयत्न करतो तो माझा रस्ताच आहे.
हां
म्हणजे मी घरापासनं तर कासाडी नदी रोडपाली जेटीपर्यंत जाताना हा रस्ताच माझा आहे. सत्तावीस तारखेला मी हा प्रकार बघितला तर ही जवळजवळ भरपूर मोठी मशीन इथे लावलेली आहे, हा पंप लावलेला आहे.
हां पंप लावलेले आहे.
तर मी त्या काम करणाऱ्यांना काम करणाऱ्या मजुरांना विचारलं, हे कोणाचं काम आहे? तो साहब हमें पता नहीं, ये सिडको का काम होगा, तुमको किसने लाया है? नहीं हमारा सेठ गया. सत्तावीस तारखेला त्यांना विचारलं, अठ्ठावीस तारखेला विचारलं, इथे कोणताही अधिकारी इथे हजर नव्हता ज्यावेळी मशीन बसवले ते. मी जे जबाबदार अधिकारी आहेत त्यांना या गोष्टीबद्दल सांगितलं असता तर त्याही सांगितलं की पनवेल महानगरपालिकेने स्मशानभूमी आणि ही G S B N toilet आहे याच्यासाठी ही मशीन बसवलेली आहे.
ओके ओके
आणि ती गावामध्ये जी मशीन गेल लाईन गेलेली आहे, पाईपलाईन, ती बोलता आम्ही या गावाच्या नागरिकांसाठी दिलेलं आहे. आता गावातल्या नागरिकांसाठी दिलेली आहे तर मी गावातले नागरिक या त्या आमच्या महिला आहेत त्यांना विचारलं का तुम्हाला या लाईनीमधून कनेक्शन दिलेलं आहे का?
चला विचारूया त्यांना लगेच आपण. काय नाव तुमचं?
रत्ना पाटील.
बरं, ही ही लाईन म्हणजे तीच लाईन सांगता का तुम्ही?
हीच लाईन.
तुम्हाला पाणी आता कुठून येतं?
आता कुठूनच नाही, वरचंच पाणी घेतो आम्ही. हा, या लाईनीचं पाणीच नाही येत.
ह्या लाईनचं पाणी येतं
नाही नाही, आम्हाला पण नाही.
तुम्हाला कुणाला?
या कमला ठाकूर.
तुमचं नाव काय? तुमचं नाव काय?
विद्या.
काय तुम्हाला पाणी येतं?
नाही, या लाईनीचं पाणी आम्हाला.
नाही, पाणीच नाही.
तुम्हाला
नाही तर आम्हाला पण नाही. गणेश पाटील.
हा कनेक्शन दिलेलं आहे का म्हणजे कनेक्शन नाही दिलं?
गणेश पाटील. नाही दिलं कनेक्शन दिलेलं.
नाही दिला.
चला बोला आता पुढे काय.
तर मी या यांना मी प्रत्यक्ष विचारलं नागरिकांना की बाबा ही जी दोन ही दोन मोठी जी लाईन गेलेली आहे, दोनची का दीडची लाईन आहे, आपल्याला तेवढा सांख्यिकी अंदाज लावता येणार ना, पण या लाईनीमध्ये तुम्हाला कनेक्शन दिलं आहे का?
दोनची लाईन आहे काही?
तर या सांगितलं कनेक्शन नाही दिलं आम्हाला.
कनेक्शन दिलं नाही. इथे विलास चव्हाण म्हणून कोणतरी अधिकारी आहेत, पाणी पुरवठा हेड, त्यांना मेसेज केला, ते पण काही उत्तर देत नाहीत, ते पण अनुत्तरी आहेत. शेवटी मी फेसबुकवर माझ्या सोशल मीडियावर मी टाकलं की smart city Roadpali village, sorry smart village रोडपालीमधून ही कामं झालेली आहेत.
Smart village
ही कामं झालेली आहेत. जर कामं झाली असती, पाणी पुरवठ्याचं योग्य नियोजन असतं, रस्त्याची योग्य जर कामं झालेली असती तर या महिला इथे आल्या असत्या. आज या महिला रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत जागतात. कशासाठी? पा फक्त पाण्यासाठी. पाणी नाही आहे महानगरपालिकाकडे, आहे नियोजन पाण्याचं, फक्त इथे नियोजन या गावातील काही पुढाऱ्यांमार्फत होतोय. माझा स्पष्ट आरोप आहे, गावातले काही पुढारी नाक्यावर बसून इथे पा पाणी पुरवठा करणारे जे कर्मचारी आहेत त्यांना नियंत्रित करतात. गावात जवळजवळ अधिकृत अधिकृत पनवेल महानगरपालिका मार्फत
कनेक्शन का? हां
अधिकृत पनवेल महानगरपालिका मार्फत पंधरा चाव्या बसवलेल्या आहेत, जे पाणी गावामध्ये सर्क्युलेशन करायला, नियंत्रित करायला.
हां
आणि ह्या नियंत्रित करायला,
हां
या पाण्याचा नियंत्रित करायला याच्यावर कर्मचारी नेमलेले आहेत ठेकेदार पद्धतीनं.
हां
आणि हे कर्मचारी गावातल्या काही निवडक पुढारींच्या आदेशावर चालतात. आणि ही अराजकता एकदम गावामध्ये माजलेली आहे आणि याचा पूर्ण आम्हाला मानसिक त्रास होत आहे. कारण येत्या जवळजवळ आमची सात तारखेला एक वार्षिक पूजा असते आमच्या समाजाची. वार्षिक पूजा असताना गावाला पाणी सोडलं नाही. वार्षिक पूजा म्हणजे कोळी समाजाची जी पूजा असते, या गावाला पूर्ण माहिती आहे की गावाची जी पूजा असते त्यावेळी ही पाणी सोडलं नाही. कोणाच्या सांगण्यावरून? कोणाच्या सांगण्यावर? आयुक्त साहेबांनी सांगितलं, पाणी पुरवठा अधिकारी सांगितलं. ह्या पाणी पुरवठा नियंत्रित करणारी जी पोरं आहेत यांना नियंत्रित करतो कोण? आणि गाव एक असल्यावर पंधरा चाव्या बसवण्याची गरज काय? गावाला एकीकडे दुपारी पाणी दिलं जातं का, आणि एकीकडे आमची आमची जी साईड आहे तिकडे रात्रीच पाणी दिलं जातं का?
हां नाही नाही, मी काय पण हे फक्त काही दिवसच दिलं जातं का रेग्युलर दिलं जातं?
पण मी जर खोटं बोलत असेल तुम्ही महिलांना विचारा. हे वा हे असंच चालू आहे.
वर्षभर?
या हे असं चालवण्यासाठी मग कोणाची तरी मक्तेदारी असली पाहिजे, माझीच मक्तेदारी, मीच असं करण्यासाठीच हे सर्व उपक्रम आहे. पंधरा चाव्या गावाला कशाला पाहिजेत? एकाला पाणी म्हणजे ही सामाजिक विषमता कर निर्माण करतो कोण? सामाजिक विषमता निर्माण करतोय कोण? कारण एक गाव असला तर नियंत्रित अर्ध्या गावाला पाच दिवस पाणी दुपारी द्या, अर्ध्या गावाला रात्री पाणी द्या पाच दिवस, उलट ते करा सर्क्युलेशन. ज्यांना रात्री पाणी दिलं जातं पाच दिवस त्यांना दुपारी पाणी द्या. म्हणजे दोघांना सामा सामाजिक विषमता ही सारखी असली, सामाजिक विषमता झाली नाही पाहिजे, समतोल राखला पाहिजे. यासाठीच हे पुढारी आणि लोकप्रतिनिधी आहेत ना.
पण इथं महिला आहेत, त्यांना देखील विचारूया. म्हणजे तुझं नाव काय?
माझं नाव प्रियांका.
योगेशची बहीण ना तू?
हो, योगेशबाई.
बरं, पाणी खरोखरच रात्रीच फक्त दिलं जातं, हे तुम्हालाच दिलं जातं, खरं आहे का?
आमच्या हां आम्हाला म्हणजे पूर्ण गावामध्ये, अर्ध्या गावामध्ये तर अगोदर दिलं जातं सकाळी आणि जर रात्री सोडायचं असेल तर आम्हाला तीन वाजता
पाणी रात्री असतं.
आम्हाला रात्री दिला जातं.
सोडलं जातं
किती वाजता?
आम्हाला रात्री
आणि तो पण सात आठ
यांना विचारा,
रात्री एकच्या नंतर,
दिवसानंतर येतो.
यांना विचारा.
एकच्या नंतर पण मीनाक्षी महेंद्र पगडे.
तुमचं नाव काय? तुमचं नाव काय? बरं, किती वाजता तुम्हाला पाणी असतं?
एकच्या नंतर पाणी येतं आम्हाला कधी पण.
नेहमी रात्री नंतर?
ने- हो, नेहमी नेहमी आयुष्य आमचं रात्रीचं.
आणि तो पण महिना आठ दिवस
तुम्हाला पण?
मग रात्री एक दोन वाजता पाणी येऊन जमाल का तो?
हा, किती वाजता? कि- किती वाजेपर्यंत भरायला लागतं?
आणि तो पाणी सुद्धा खराब.
चार वाजेपर्यंत.
लागतं.
तेवढा पण नाही राहत पाणी. पुढच्या नाले जेव्हा बंद होतील तेव्हा आम्हाला मागून नंतर पाणी येते, दोनच्या नंतर, तीनच्या नंतर.
या इकडे पुढे पुढे.
आणि मग तो पण ये ना वर.
तुमचं नाव? पाण्याचा त्रास नाही का तुम्हाला?
ए, बोल ना. आठ दिवसानंतर
आहे ना मग. तुमचं नाव काय?
माझं भारती पगडे.
पा- पाण्याचा त्रास आहे का असा?
हो हो, भरपूर त्रास आहे.
आयुष्य गेलं असं पाणी, रात्री रात्री पाणी भरून आयुष्य गेलं आमचा.
मग रात्री रात्रीच भरायला लागतो, चार वाजेपर्यंत भरायला लागतो पाणी. मग मुलांची शाळा वगैरे सगळं जातो.
बरं, बघा, काय नाव तुमचं?
मी होय विद्या.
काय नाव पूर्ण?
विद्या जनार्दन पाटील.
तर तुम्हाला काय त्रास आहे?
आम्हाला पाण्याचा त्रास आहे. आम्हाला पाणी आठ दहा दिवसात पाणी येतं, ते पण रात्री येतं.
हा, रात्रीच?
दहा दिवसात रात्रीच येतं.
या या कुटुंबाचं वेगळं त्रास आहे.
रोज नाही येत ना.
काय?
या कुटुंबाच्या घराशेजारी जो स्मार्ट विलेज म्हणून कामं केलेले आहेत तिथे पाणी साठलेलं आहे.
हा
मला दुःख या गोष्टीचं वाटतं की मी कासाडी नदी स्वच्छता करण्यासाठी लढतोय, झगडतोय.
हा.
ते तुम्ही बघतच असाल, तुम्हाला तर सर्व तुम्हाला तर माहीतच आहे, तुम्ही Prabhat Parv तुम्ही साक्षीदार आहात.
प्रभात पर्वताचा साक्षीदार आहे.
पण स्मार्ट विलेज संकल्पना राबवले असताना त्या वर्षभर तिथे पाणी यांच्या घराजवळ पाणी साचलेलं असतं, पाण्याचा निसरा होत नाही.
सगळे रोज सगळी लोक आमच्या इकडे डोट्यावरनं चालतात.
शिवाय तिथे इमारती जी मोठ्या मोठ्या इमारती बांधलेल्या आहेत त्याचा त्याचा जो बाथरूमचं पाणी म्हणजे जवळ आता सि जर सिवेजचा आपण हे केला तर सकाळी सहा ते दहा हा टाइम आंघोलीचा टाइम असतो. सहा ते दहाच्या दरम्यान त्या बिल्डिंगचा, तिथल्या असलेल्या बिल्डिंगचा तो सांडपाणी सगळा मलनिस्सारण पाणी त्या नाल म्हणजे जे सिवेजची आहे टाकलेले पाईपलाईन तिथं फुल स्पेसमध्ये येतो. मग सहा ते दहा सकाळी मग तो कधी कधी ते ओव्हरफ्लो पण होतात. मग त्यातला जो मलमूत्र असेल पाण्यातला तो त्या पाण्यामध्ये येतो आणि यांच्या यांच्या घराजवळ घराजवळ वर्षभर साठलेलं असतं. दुःख या गोष्टीचं आहे की स्मार्ट विलेज पनवेल रोडपाली गाव संकल्पना राबवत असताना, ही कामं करत असताना याच्यावर देखरेख ठेवणारा अधिकारी जाणे साहेब होते.
हा,
जाणे साहेब कोण? तर हेच ते जाणे साहेब ज्यांनी कलंबोलीचा सिवेजचा सिडकोच्या माध्यमातून जे करोडो रुपयाचं काम होता तो लाख रुपयामध्ये केला होता. मग एवढा काही लाखात ते काम केलं होतं कलंबोली.
फक्त फक्त काही लाखात.
त्याची व्हिडिओ युट्यूबवर तुम्हाला ती डॉक्युमेंटरी सुद्धा सापडेल. त्यांना मी विचारलं, साहेब हे काय चालले, काय करणार आम्ही? सत्ता आणि पावर ज्याच्याकडे असते तर मी त्यांचं बोलणं समजलो, कारण तो व्यक्ती जर करोड रुपये सिडकोचे वाचू शकतो तर ह्या रोडपाली स्मार्ट विलेजसाठी त्यांनी ही गलती करू शकत नाही. ते ते देखरेखीला होते. इथे इथे जाधव म्हणून एक इंजिनियर आहेत.
हां
इथे इथं पाणी साचतो, पाणी साचायला नाही पाहिजे. इथं इतर एक दूरदर्शी आहे, म्हणजे स्मार्ट विलेजची पूर्ण ही बोजवारच आहे.
हां
त्याहून भयानक पुढे एक लाईन दिलेली आहे, त्याही हा लाईन दिलेली आहे, तिथे हेवी ड्युटी केली जाते.
हां
ज्यावेळी इंजिनियरच्या माध्यमातून ज्यावेळी एखादा मार्ग दिला जातो गावाला असेल किंवा बिल्डिंगला, तिला हेवी ड्युटी टाकली जाते.
हां हां
कशाला? नाल्यावर. याही ते शिवरेजचं शिवरेजचं झाक झाकण असतात नाल्यावरले झाकण, त्या झाकणवरून ते एंट्री दिलेली आहे.
हं हां
निव्वळ भोंगल कारभार आणि एकाधिकारशाही, दंडेलशाही, कर मी करीन तेच, मलाच, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. तुम्हाला लोकप्रतिनिधी कशासाठी निवडून दिले आहेत? तुम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून का लोक मानतात? का नागरिकांसाठी सुविधा झाल्या पाहिजेत.
सर्वांना समान सुविधा असली पाहिजे.
आम्हाला तुम्ही लाखो बिल्डिंगी बांधा, हजारो पैसे कमवा, करोडो पैसे कमवा, त्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही.
हां
परंतु मूल आम्ही गावठाणात राहणारी लोक, आम्हाला जर या सुखसुविधा, स्वच्छता, पाणी ह्या मिळत नसतील, या जर आम्हाला गावठाणामधल्या लोकांना, मूल गावठाणामधल्या लोकांना मिळत नसतील आणि हजारो करोडो रुपये कमवून या जर इमारती बा रातोरात जर बांधून जर इथे पाणी पुरवठा होत असेल आणि त्याच्यावर जर प्रशासनाचं नियंत्रण नसेल तर काय फायद्याचा हा प्रशासन सुद्धा?
आणि तुमच्या लोकांना
कशासाठी केलं आहे? पनवेल महानगरपालिका ज्यावेळी अस्तित्वात आणायची होती त्यावेळी मोठमोठे नगारे पिटवले होते की विकासाच्या गंगेसाठी, जनतेच्या उद्धारासाठी पनवेल महानगरपालिका आम्ही इथे आणत आहोत. हा उद्धार आहे, हा उद्धार आहे. महिलांना आज रात्र रात्र जागायला लागते. हेहून भयानक, याहून भयानक हे गावाचं झालं आणि प्रशासनाच्या ह्याच्यात झालं. गावातल्या पाणी टंचाईला, गावात जर पाणी टंचाई उद्भवली तर गावातले सरोवर, नद्या, धरणं, विहीर विहिरी, तलाव याचं पाणी गावकऱ्यांनी वापरण्यासाठी ते स्वच्छ असलं पाहिजे.
हां वापरली जातात.
रोडपाली गावात चार विहिरी होत्या, कुठे गेल्या चार विहिरी?
हां त्याचं पाणी कुठे जातं?
कुठे गेल्या चार विहिरी? आणि ज्या विहिरी आहेत त्यामधला पाणी वापरतो कोण? ज्या नैसर्गिक स्रोत आज पाणी टंचाई असताना त्या विहिरीचा उपयोग झाला असता, मग त्या विहिरीचा पाणी वापरतो कोण?
कोण म्हणजे तो पाणी काय केलं जातं नेमका?
तो पाणी मोठमोठे टँकर्स, मोठमोठे बाहेरचे टँकर्स छोटे छोटे येतात, पाईपलाईनद्वारे पाण्याची चोरी केली जाते.
हां म्हणजे ते पाणी दुसऱ्याला दिलं जातं आणि तुम्हाला तिसऱ्याकडनं पाणी.
ते ते विकलं म्हणजे नैसर्गिक आहे, ते आपल्या हक्काचं आहे.
ते गावकीची विहीर आहे का प्रायव्हेट आहे कोणाची?
गावाची विहीर आहे आणि ती गावाची विहीर आहे आणि गावाच्या अस्पृश्यासह सर्वांसाठी खुली आहे असं त्याच्यावर उल्लेख आहे. आणि ती ऐतिहासिक
तुम्ही गाववाल्यांनी थांबवला पाहिजे ना ती विक्री मग थेट.
हा कसं असतं इथं दंडलशाही आहे. मी करेन तेच, आम्ही करू तेच, आमचाच गाव.
तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून अशा पद्धतीची पाणी चोरी थांबा अशी विनंती करता का प्रशासनाला?
मी प्रशासनाला या गोष्टीबद्दल सर्व काही अवगत केलेलं आहे.
म्हणजे तुम्ही सांगितलेलं ऑलरेडी या सगळ्या गोष्टी.
या सर्व आरगडी तुम्हाला तर माहीत आहे का माझा कामाचा रट्टा कसा असतो. मी कोणावर वायफल आरोप करत नाही. कासाडी नदीच्या आंदोलनासंबंधात कासाडी नदीच्या आंदोलनासंदर्भात तेथे जे पदाधिकारी होते, आपले गाववाले पण होते, ते सुद्धा बोलले ते कासाडी नदीच नाही, ते कधी स्वच्छ होणार नाही.
हा, नदीच नाही असं बोलले होते ते. हां,
नदी नव्हते बोलले, बोलले का नाही?
नाला आहे तो नदी.
आज ते नदी बोलतात की नाही? आज शासन प्रशासन मान्य करायला आहे की नदी आहे. मग तशाच प्रकारे इथे गावाला पाणी येतो.
हां,
दहा दहा टँकर इथे डिंगोरकरचे येतात. M H zero six A Q zero आठ शहाण्णव सत्तावीस तारखेला हे या नंबरचे टँकर डिंगोरकर गंगासागर नाव वाचलेले, हे कोणाच्या घरी गेले याची चौकशी पालिका करेल का? M H zero six A Q zero आठ शहाण्णव, M H zero six A Q बावन्न अठ्ठावन्न या नंबरचे डिंगोरकर कंपनीचे टँकर्स रोडपाली गावात सत्तावीस तारखेला कोणाच्या घरी गेले? रोडपाली गावाच्या सार्वजनिक टाकीमध्ये गेले का? गावकऱ्यांसाठी गेले का? याचा सर्व चौकशी करणार कोण? कोण करणार? कोण संतोष कोण आहे? कोण इथे विघ्न संतोषी माणूस आहे जो हे टँकर परस्पर पाठवतोय? पुरवठा अधिकारी पाठवतोय, पुरवठ्याला नेमलेले कर्मचारी पाठवतात का ठेकेदारी पद्धतीने काम करणारे जे आपल्या गावातली पोर आहेत ते पाठवतात? याची चौकशी झाली पाहिजे. याचे सर्व पुरावे मी आयुक्त साहेब आणि विलास चव्हाण म्हणून आहेत पुरवठा अधिकारी, त्यांना सर्व यांचे मी पुरावे दिले आहेत. माझं तुमच्या पत्रकारितेच्या आणि प्रभात पर्वच्या माध्यमातून एकच सांगणं आहे की M H zero six A Q zero आठ शहाण्णव डिंगोरकर कंपनीचे टँकर आणि M H zero six A Q बावन्न अठ्ठावन्न ह्या दोन टँकर कोणाच्या घरी गेले याची सखोल चौकशी करून नागरिकांना जो त्रास होत आहे आणि हे जो पाणी पुरवठा वेळेवर होत नाही ते सुरळीत करण्याचा
पण काय म्हणजे नेमकं काय तुम्ही आता पगडीनी कुठला पगडा आता घ्यायचं ठरवलेलं आहे?
नाही पगडेनी ठेका नाही सागर कसं आहे, कितपर्यंत सहन करायचं? माणूस कमरेपर्यंत असेल तर पोहोच जातो, एखादा माणसाच्या छातीपर्यंत आला तर काहीतरी नाकापर्यंत आलं तर काहीतरी पाय हलवायला पाहिजे.
नाकापर्यंत आला होता का?
आणि आपण पाण्यातली माणसं आहोत, आपण हललं पाहिजे. या महिला आल्यात, या महिलाला का आपण हाणून बांधून बोलवलेत? यांना त्रास आहे, रात्र रात्र या महिला जागतात. कशासाठी? पै पाणीपट्टी भरत नाही, घरपट्टी भरत नाही, <coughs> काय भरत नाही म्हणून.
तुम्ही या महिलांनाच विचारा त्यांची व्यथा काय. आणि या अशा प्रकारे भोंगल कारभार जर स्मशानभूमी आणि यो एस बी एम टॉयलेट सार्वजनिक टॉयलेटला असणारा पाणी आणि इथनं सांगतात की नागरिकांसाठी पाणी गेलेलं आहे, मग तो पाणी पितो कोण आणि त्या पाण्यातून निघणाऱ्या पैशाचा होतो काय?
बरं, तुम्ही हा प्रकार थांबला नाही तर काय करायचं ठरवलेलं आहे?
हा प्रकार थांबला नाही तर यासाठी भरपूर लोकशाहीमध्ये लोकशाहीमध्ये जर आपण एखाद्यावर आरोप करतो, एखाद्या गोष्टीचा जर आपण पाठपुरावा करतो तर त्याला लोकशाहीमध्ये भरपूर आयुध आहेत.
ऐका जरा. हां, बरोबर,
इथं तुमचं प्रसार माध्यम झालं, चौथा स्तंभ आहे, हा माध्यम झाला की आज आपण त्यांची हकीकत दाखवली, याच्यावर पाठपुरावा आहे, लेखन आहे, विविध कार्यालय आहेत. महानगरपालिका जरी एक असली तर त्याची त्याचे जे कार्यालय आहेत ते वेगवेगळे आहेत, त्याच्या माध्यमातून अनेक अधिकारी काम करत असतात, अधिकारी कर्मचारी काम करतात. त्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना ज्या त्यांना जे हवे एव्हिडन्स असतील, पत्रे असतील, पुरावे असतील, सा ज्या काही जे लोकशाहीप्रमाणे जी आयुधं आहेत ती सर्व वापरेन.
पुरावे.
आणि ह्या लाईनीवरून एक तर सर्वांना पाणी जाईल, नाहीतर एकतर हे पाणी बंद करण्याचं आम्ही महानगरपालिकेला विनंती करू.
बरं, खरं म्हणजे हा सगळा प्रकार पाहिलेला आहे तुम्ही. आणि योगेशच्या विषयी म्हणायचं झालं तर योगेश हा अतिशय अभ्यासू या ठिकाणी एक कार्यकर्ता आहे असं म्हणूया आपण. सामाजिक कार्यकर्ता आहे तो, व्यक्तिगत कुठल्या कामासाठी करत नाही. कासाडी नदी स्वच्छ करण्यासाठी जे त्यांनी प्रयत्न केलेले ते सर्वश्रुत आहेत आणि त्यामुळे निश्चितच अगदी जिल्हाधिकाऱ्यांपासून कोकण आयुक्तांनी देखील त्याची प्रशंसा केलेली आहे. आणि अशा रीतीत जर असा कार्यकर्ता असल्यानंतर जर स्वतःच्या गावातच कुठेतरी असा प्रकार झाला तर निश्चितच तो पेट पेटून उठतो आणि मग तो असा आरोप करतो. या सगळ्या बाबतीत आपण पनवेल महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांशी देखील संवाद साधला. त्यांना आपण विचारलं की बाबा अशा पद्धतीने पाण्याची टंचाई आहे, तर त्यांनी मान्य केलेलं की खरोखरच पाणीपुरवठा अतिशय कमी आहे आणि त्याच्यामुळे या अडचणी निर्माण होत आहेत. तरी देखील आम्ही जी पूर्वीची जी दोनची लाईन आहे ती चारची करण्याचा प्रयत्न केलेला की जेणेकरून हा प्रकार कुठेतरी थांबला पाहिजे. शिवाय लवकरात लवकर हा प्रकार मिटेल यासाठी वरिष्ठ स्तरावर देखील प्रयत्न चालू आहे, जेणेकरून लवकर पाणी पुरवठा हा जास्त प्रमाणात मिळेल. आज आज जवळपास एक दहा ते बारा टँकर या ठिकाणी दररोज रोडपालीला पुरवले जातात असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर पनवेल महानगरपालिकेचे माजी नगरसेवक जे स्वतः या गावचे आहेत अमर पाटील यांच्याशी देखील आपण बोललो. त्यांचं काय बोलणं आहे ते आपण ऐकाल, त्यांची रेकॉर्डिंग देखील मी या ठिकाणी तुम्हाला मी दाखवत आहे. तरी देखील त्यांनी असं सांगितलं की हे योगेश जे आरोप करतो ते चुकीचे आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. या ठिकाणी सगळ्या ठिकाणी पाण्याची टंचाई असं त्याचं म्हणणं आहे की बाबा पनवेल महानगरपालिका क्षेत्रात जेवढी गावं आहेत ग्रामीण भागातली त्या ठिकाणी बऱ्यापैकी पाण्याची टंचाई असं म्हणूयात. बऱ्यापैकी हा शब्द आहे तुम्हाला चुकीचा वाटेल, पण त्यात त्यांचं असं म्हणणं की त्यातल्या त्यात मग आमच्या गावात पाण्याची टंचाई कमी आहे, इतर गावात अधिक पाणी टंचाई आहे. याच्यामध्ये प्रत्यक्षात पनवेल महानगरपालिकेकडं कुठलीही अशी स्वतंत्र यंत्रणा नाही किंवा धरण नाही त्यांचं, त्यामुळे एम I D C किंवा सिडको यांच्यावर आम्हाला पाण्यासाठी अवलंबून राहावं लागतं आणि म्हणूनच त्यांच्याकडनं पाणी मिळत नसल्याकारणाने ही पाणी टंचाई होत आहे. परंतु आम्ही ही पाणी टंचाई लवकरात लवकर कशा रीतीने मिटेल यासाठी प्रयत्नशील आहोत. शिवाय अनधिकृत पाण्याच्या लाईन जर कोणी घेतलेल्या असतील तर त्याविषयी आपण कारवाई करणार काय, असं मी महापालिकेच्या संबंधित अधिकारी त्यांना विचारलं. त्यांनी सांगितलं की जर अनधिकृत पाणी टंच म्हणजे अनधिकृत जर कनेक्शन कोणी घेतले असतील त्याच्यामुळे पाणी टंचाई होत असेल किंवा जे कर्मचारी आहेत ते कोणाच्या प्रभावाखाली काम करून जर पाणी टंचाई होत असेल तर निश्चितच आम्ही लवकरात लवकर हे सगळं थांबवू आणि पा लोकांना या ठिकाणी आश्वासित करू इच्छितो की येत्या काही महिन्यामध्ये, कारण की खूप मोठा प्रश्न आहे, येत्या काही कालावधीमध्ये निश्चितच हा प्रश्न संपूर्ण निकाल निघेल असं या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. पाणी टंचाई आहे ना खूप मोठ्या प्रमाणात आहे गावामध्ये आणि याला कारण पाणी कमी आहे अशातला भाग नाही, तर नियोजन चुकीचं असा आरोप केला जातो.
हा हा
याविषयी काय म्हणणं आहे तुमचं?
नियोजन चुकीचं बोलता येणार नाही. पाण्याचाच विषय, पाणी टंचाईच आहे. ज्या वेळेला सिडकोकडनं पाणी येत नाही, एम I D C कडनं पाणी येत नाही, त्यावेळेला पनवेल महानगरपालिकेकडनं आपण टँकर मागवले जातात.
बरोबर.
दर दिवशी आपण पाण्याच्या टाकीमध्ये दहा ते बारा टँकर आपले की किपर जे आहेत त्यांच्या मार्फत आपण खाली करून घेतो आणि त्यानंतर दोन दिवस तीन दिवस आड एका एका आडीला आपण तो पाणी सोडला जातो.
ओके ओके पण आता मी इथला जो स्थानिक रहिवासी आहे योगेश पगडे, त्याचं असं म्हणणं आहे की आम्ही इथले स्थानिक रहिवासी आहोत, आम्हाला पाणी मिळत नाही, परंतु जी सगळी वस्ती आलेली आहे, बाहेरची वस्ती आलेली आहे, त्यांना पाणी मिळत असतो आणि आम्हाला फक्त रात्रीच गेल्या वर्षभर आमच्या म्हणजे आमच्या आळीला पाणी फक्त रात्रीच असतात, ते सुद्धा बऱ्याच वेळेला बारा नंतर, म्हणजे ते तीन चार वाजता दररोज आम्हाला पाण्यासाठी, आणि मुख्यत्वे याचा त्रास फक्त महिला मंडळींना होत असतो.
हम्म. हम्म.
तर मग एका आळीला एकच पद्धतीने पाणी का, म्हणजे आळीपाल्यानं तुम्ही देऊ शकता पाणी?
नाही, सर्वांना आळीपाळीलाच दिला जातो. कधी कोलेवाड्यात आपण सकाळी सोडतो, सकाळच्या कधी दुपारच्या वेळेत एकाच महिन्यानी. आता माझ्या इकडे पण ज्या वेळेला पाटील आलेला पाणी सोडला जातो त्यावेळेला माझ्या इकडे रात्रीच्या वेळेला पाणी सोडला जातो. कधी कधी ठाकूर आलेला रात्री सोडला जातो. आता एवढा मला तर वाटतं ह्या दीड महिन्यापासून जो प्रॉब्लेम झालाय, पण याच्या अगोदर कधीच पाणी टंचाई रोडपाली गावामध्ये कधीच आजपर्यंत येऊन दिलेली नाही.
योगेश पाट योगेश पागडे योगेश पगडे हे आरोप चुकीचे करतो, मुद्दाम जाणीवपूर्वक करतो.
एवढं चांगलं नियोजन आपण ठेवलेलं आहे. हा चुकीचाच आरोप आहेत नाही. हा, पाणी मिळत नाही गोष्ट ठीक आहे, मी मान्य करतो. मी पाण्याची टंचाई आहे ती सर्वीकडेच आहे ना आज पाणी टंचाई.
हो, कालच अधिवेशनात या संदर्भात साहेबांनी प्रश्न उचललेला आहे.
हा, काल आमदार प्रशांत दादा ठाकूर साहेब यांनी देखील काल अधिवेशनामध्ये पनवेलची जी गंभीर समस्या झाली आहे पाण्याची, तो काल अधिवेशनामध्ये देखील मुद्दा उपस्थित साहेबांनी केलेला आहे.
बरं, इतर
आणि सर्व गावांमध्ये मला तर वाटतं रोडपाली गावामध्ये बऱ्यापैकी पाण्याची जी टंचाई ती कमीच आहे. बाकी इतर गावांपेक्षा जर सर्वे केलात तुम्ही, कुठल्या गावाला किती काय त्रास सहन करावा लागतो, रोडपाली गावापेक्षा नक्कीच कमी आहे तो त्रास.
ही गोष्ट तुमची म्हणजे मान्य करता येईल की बऱ्याच ठिकाणी आज देखील पाणी पुरवठा प्रचंड आहे आणि पाऊस पडतो आणि अशा वेळी देखील पाणी पुरवठा जर म्हणजे होत नसेल तर निश्चितच नागरिक त्याच्याविषयी नाराजी व्यक्त करतील.
हा,
तुम्हाला काय वाटतं याविषयी?
शंभर टक्के नागरिक नागरिकांचा तो हक्क आहे, कारण त्यांना पाण्याचा जो प्रश्न आहे तो त्यांना पाणी मिळायलाच पाहिजे. परंतु आज सिडको असेल, एम I D C असेल, महापालिकेचं स्वतःचं धरण नाही किंवा महापालिका स्वतः यांच्यावरती अवलंबून आहे, सिडकोवरती, एम I D C वरती.
बरे, बरोबर.
सिडको ज्या वेळेला एम सिडको देखील एमजीपी वरती अवलंबून आहे. एमजीपी कडनं तिकडनं जेव्हा लाईन काही कारणास्तव ट्रीप होतात, त्यांचे लाईटचे प्रॉब्लेम असतात, वारंवार त्यांच्याबरोबर देखील बैठका आपण घेतलेल्या आहेत महापालिकेमार्फत. तिकडनं देखील आश्वासन दिलेले आहे.
पण एक अजून एक
कायम स्वरूपी म्हणजे असा ठोस निर्णय व्हायला याला मला वाटतं कमीत कमी अजून सहा ते सात महिने आमच्या गावामध्ये नवीन पाण्याची टाकी नवीन चालू आहे काम, नवीन लाईन देखील आपण मंजूर करून घेतलेली आहे.
लागतील. चालेल, ठीक आहे, धन्यवाद. Thank you very much. Thank you thank you.
हो.